किंवा महाआघाडीवर अजून कोणावर नाही, स्वतंत्र आम्ही आहे. पवार साहेबांचं मी अभिनंदन करतो की काल त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही एक माढ्याची जागा राष्ट्रीय समाज पक्षाला देतो. काँग्रेस आणि बीजे सॉरी उद्धव साहेबांचा अजून रिपोर्ट येत नाही, त्यामुळे आम्ही स्वतंत्रच तयारी चाललेली आहे आता सध्याला राष्ट्रीय समाज पक्षाची.
यासोबत आणखी कुठल्या याच्यावर क्लेम असणार आहे तुमचा?
सर्वच ना माढा आणि परभणीसाठी जागासाठी आमचा अट्टाहास आहे. दोन जागा तर तिथल्या हे व्हाव्यात अशी अपेक्षा चाललेली आहे, त्यामुळं प्रयत्न चाललेला आहे. बघू अजून दहा बारा दिवस वाट पाहूया, तर आम्ही सर्व जागा लढवायची तयारी आहे.
आजच्या बैठकीचं आपल्याला निमंत्रण नाहीये.
नाही नाही, आजच्या बैठक बैठकीचं काही निमंत्रण दोघांचंही नाही मला, कोणाचंच बैठक नाही.
साहेब, या दोन जागांसाठी तुम्ही युतीकडे पण अं, आग्रही आहात का?
युतीनं बघू, युतीनं बरोबर होतोच ना आम्ही, युतीनं काय हे करायचं केलं अजून ह्या दोन जागा जिथं सुटतील तिथं आम्ही विचार करतोय.
एखादा पक्ष राहिला असेल तर पुढच्या वेळेला करेक्शन करू. आणि महादेवराव जानकरांच्या बाबतीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे संदीप खर्डेकरांनी त्याचं स्पष्टीकरण दिलं आहे. महादेवराव जानकर हे भारतीय जनता पार्टीशी महायुतीशी असोसिएशन कुठेही जाणार नाही हे मी छाती ठोकपणे सांगतो. पण त्यांचं काही म्हणणं आहे, ते म्हणणं ते वारंवार म्हणजे देवेंद्रजी देवेंद्रजी त्यांचे परममित्र आहेत आणि पंकजाताई त्यांची मोठी बहीण आहे, देवेंद्रजी त्यांचे परममित्र आहेत. देवेंद्रजी आणि पंकजाताई त्यांच्या मनातले जे प्रश्न आहेत त्याचं समाधान करण्यासाठी समर्थ आहेत. पण त्यांचं स्वाभाविक म्हणणं आहे की ते एकदा माझं समाधान होऊ देत, मग मला बैठकांना बोलवा, असं त्यांनी मला तोपर्यंत बैठकांना बोलवू नका, मी गेलो असं ते म्हणाले नाही, ते जाणार नाहीत, पण मला तोपर्यंत बैठकांना बोलवू नका असं त्यांनी म्हटल्यामुळे संदीप खर्डेकर हे त्याचे कोऑर्डिनेटर, त्या सगळ्या सोळा पक्षांच्या महायुतीचे कोऑर्डिनेटर हे पूर्ण ह्या तीन लोकसभाचे संदीप खर्डेकर, त्यांना निरोप दिला नाही. आता बोलणंही झालं तर ते म्हणाले हो तुझं तू बरोबर केलं, माझं माझं एकदा म्हणणं मांडतो. त्यांचं म्हणणं आहे आणि ते मांडतात.